तर विजय माझ्या मागे हात धुवून लागलाय की ते साफ कर, साफ कर, साफ कर. मी मागे पण तुमच्यासोबत एकदा शेअर केलं होतं, पण मी अजूनही साफ केलेला नाही. Hi everyone, welcome back to my channel. तर सकाळचे अकरा वाजलेत आणि माझं थोडंसं काम झालेलं आहे, बाकी सगळं बाकीच आहे. आणि आत्ताची म्हणजे आत्ताची जी वेळ आहे ना ती खरं तर कामाची आहे, पण मी त्या कामाच्या वेळेमध्ये ना जरा टाइमपास करते आणि माझं हे रोजचंच चाललेलं आहे सध्याला. मला इतका जास्त कंटाळा येतोय ना, कारण आता उन्हाळा लागलाय आणि उन्हाळ्यामुळे असंच होतंय. म्हणजे तुमच्यासोबत होतं की माहिती नाही, पण माझ्यासोबत तरी असंच होतं. मला ना इतका जास्त कंटाळा येतो उन्हाळ्यामध्ये काम करायचं आणि प्रत्येक वर्षीच होतं हे, या वर्षीचीच गोष्ट नाही आहे. त्यामुळे मला मागचा पूर्ण अनुभव आहे की उन्हाळा लागला तर ह्या सगळ्या गोष्टी होतातच. पण रोजचं माझं कसं चालू आहे माहिती आहे, सकाळचं आवरायचं, स्वयंपाक वगैरे सगळे कामं झाली ना की नुसतं लोळत पडायचं, काहीच करू वाटत नाही आहे मला एक्स्ट्राची कामं. त्यामुळे ना जरा माझं थोडंसं घर अस्तव्यस्त पडलेलं आहे, जे की मला आज आवरायचं आहे. आणि मी आज असं ठरवलं की एवढासा असा टाइमपास करण्यापेक्षा ना काहीतरी आपण आजचा दिवस कामामध्ये घालूयात आणि आपलं घर जे आहे ते क्लिनिंग करूयात. तर घराचं माहिती नाही होईल की नाही, पण मी आज किचनची Deep cleaning करायची ठरवली आहे, कारण किचन पण जरा थोडंसं खराब झालं आहे माझं. एवढा थोड्या दिवसामध्ये मी लक्षच दिलं नाही आहे, मला कंटाळाच तितका येत होता. आणि म्हटलं चला आज आपण जरा किचन पूर्ण क्लिनिंग करून घेऊयात, म्हणजे कसं आपल्याला ते बघायला ना खूप छान वाटतं. आणि जे समजा क्लिनिंग केल्याच्या नंतरचं जे समाधान आहे ना ते मला आज अनुभवायचं आहे. म्हटलं चला मस्तपैकी क्लिनिंग करूयात. त्या अगोदर ना मी स्वयंपाक करून घेते, कारण स्वयंपाक थोडासा बाकी आहे. कणिक वगैरे मळून ठेवली आहे, भाजीची तयारी करून ठेवली आहे, फक्त फोडणीला टाकायची भाजी आणि चपाती करून घ्यायची. सकाळी ना मी चवळी बनवली होती नाश्त्याला, आपण जी उसळ बनवतो ना मटकीची तशा टाईपमध्ये, तर त्यातली थोडीशी चवळी उरलेली, म्हटलं त्यालाच फोडणी देऊन त्याची भाजी बनवते, त्यामध्ये रस्सा वगैरे बनवेल आणि त्याची भाजी होऊन जाईल, फक्त चपाती वगैरे असं बनवेल. विजयचं आवरून दिल्यावर ना मी मोकळी होऊन जाते जरा कामासाठी, कारण सकाळी खूप घाई असते आवरण्यामध्ये आणि त्यामध्ये माझा काही स्वयंपाक होत नाही. जर नाश्ता बनवला तर नाश्ताच मी नाश्ता मी जर स्किप केला ना तर मग सकाळीच माझा स्वयंपाक होऊन जातो. कपडे वगैरे ते पण धुवायचे बाकी आहेत, तर म्हटलं अगोदर ना म्हणजे स्वयंपाक करून घेईन, नंतर क्लिनिंग करेल आणि नंतर लास्टला कपडे धुईल, कारण मग क्लिनिंग केल्याच्या नंतर माझे सुद्धा कपडे खराब होणारच आहे आणि माझे म्हणजे पूर्ण धूळ वगैरे सास होणारच माझ्या अंगावरती पण. मग म्हटलं की नंतर मी आंघोळ करेन आणि तसेच कपडे पण धुवून टाकेल. मी अजून काय आंघोळ केलेली नाही आहे आज. म्हटलं चला आज आंघोळ ना थोडीशी लेट करूयात, काही हरकत नाही एखाद दिवशी लेट वगैरे केली तर. त्यामुळं मग मी फक्त असे केस बांधून घेतलेत आणि आंघोळ मी यानं यामुळे नंतर करणार आहे, कारण माझं पूर्ण अंग खराब होणारच कारण मी जाळे वगैरे काढणार, जाळे तर झालेली नाही आहे, पण तरी एक हात मारणार. आणि मला सगळ्यात मेन काम म्हणजे ना आज खिडक्या साफ करायच्या. जी खिडकीची जाळी असते ना ती, त्यामध्ये भरपूर धूळ आहे आणि ती क्लीन करायची म्हटलं ना त्याची धूळ पूर्ण आपल्या अंगावर येते आणि त्यामुळेच मग मी ठरवलं की आपण नंतरच आंघोळ करूया. तर विजय माझ्या मागे हात धुवून लागलाय की ते साफ कर, साफ कर, साफ कर. मी मागे पण तुमच्यासोबत एकदा शेअर केलं होतं, पण मी अजूनही साफ केलेला नाही आता खिडक्या. म्हटलं चला आज मी साफ करते.
तर आज
जी काय मी क्लिनिंग करणार आहे ना ती सगळी तुमच्यासोबत शेअर करते एकदम शॉर्ट शॉर्ट क्लिपमध्ये. तर चला तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा जर असं काही अस्तव्यस्त पडलेलं असेल ना तर ते पण आवरून घ्या तुम्ही, कारण आपल्याला आपल्यालाच आवरणं आहे हे. आज उद्या कधी ना कधीतरी आपल्यालाच आवरणं आहे, त्यामुळे तुम्ही पण आवरून घ्या, मी सुद्धा आवरते. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल की मी कसं काय क्लीन केलं आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वात अगोदरची सुरुवात ना मी खिडकीपासून केली आहे आणि ज्या ब्रशने मी खिडकी क्लीन करते ना हे ब्रश मी तुम्हाला पुढे दाखवतेच आणि जर ते तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. एकदम स्वस्तामध्ये मिळतं हे, पण खूप म्हणजे खूप जास्त कामाचं आहे. त्यामध्ये ना तीन प्रकारचे ब्रश आलेत मला. दोन असे एकदम सॉफ्टली आहे आणि एक ना खूप हार्ड आहे, जेणेकरून आपण काही गन्स किंवा गॅस वगैरे असं क्लीन करू शकतो. आणि बाकी जे सॉफ्टवाले आहेत त्याने तुम्ही काहीही क्लीन करू शकता. जसं मी आता एक सॉफ्ट ब्रश यूज करते खिडकी क्लीन करण्यासाठी. तर ही जी खिडकीची धूळ आहे ना ती पूर्ण माझ्या अंगावरती उडाली आहे, जे की मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलले, त्यामुळे मी आंघोळ वगैरे केलेली नाही आहे. नंतर ना टाईल्स क्लीन करून घेतल्या सर्व. आणि प्रत्येक वेळी मी टाईल्स क्लीन करताना ना अगोदर त्याला घासून घेते स्क्रबरने, त्यानंतर ना त्यावरती डायरेक्ट पाणी ओतते. तर यावेळेस मी तसं न करता वाईप्सनेच पुसून घेते, कारण एवढ्या जास्त काही खराब झालेला नव्हता. म्हटलं चला आपण आता जास्त वेळ न घालवता ना पटकन अशा वाईप्सने क्लीन करून घेऊया. ही मी जी वाईप्स यूज करते ती मला आता फेकूनच द्यायची, त्यामुळे मग म्हटलं त्यानेच क्लीन करूया, कारण तिला नंतर परत यूज करायचंच नाही आहे. मग ती फेकून द्या अगोदर काही ना काहीतरी चांगला यूज त्याचा होईल असा मी विचार केला आणि आता करते. खिडकी खिडकीची जी काच आहे ना ती काय एवढी घाण झालेली नव्हती किंवा टाईल्सही एवढ्या घाण झालेल्या नव्हत्या, त्यामुळे ते पटकन झालं माझं क्लीन करणं. त्यानंतर ना लगेच मी सर्व डबे वगैरे काढायला घेतले, कारण म्हटलं डबे पण घासून घेता येईल आणि कडापा वगैरे पण क्लीन करता येईल. इतकी धूळ साचते ना सध्या, म्हणजे मी आत्ता क्लीन केलं ना की मला उद्या सकाळीच यावरती धूळ दिसणार, कारण खिडकीमधनं ना खूप जास्त धूळ येते. आणि ही खिड किचनची खिडकी ना मी रात्री पण चालूच ठेवते, रात्री काय बंद करत नाही, कारण रात्री सर्वच दरवाजे खिडकी बंद केली ना की खूप असं गरमी गरमी व्हायला लागते, त्यामुळे किच किचनची खिडकी चालूच ठेवते. अगोदर जो कडापा होता तो व्यवस्थित क्लीन करून घेतला, जाळे वगैरे नव्हते त्यामुळे डायरेक्ट पुसूनच घेते. आणि नंतर ना जे डबे आहेत ना ते घासून काढणार.
जे मला आतमधून पण डबे घासायचे ते मी साईडला काढून ठेवले होते अगोदरच. आणि आता हे जे मी डबे वट्यावरती ठेवले आहेत ना ते मला फक्त वरतून वरतून घासून आणि धुवून घ्यायचे, कारण त्यामध्ये ना आतमध्ये खराब नाही आहे आणि आतमध्ये डाळीदुळी असं आहे. त्यामुळे म्हटलं तसं क्लीन न करताना फक्त वरतून वरतून क्लीन करते. बरेच दिवस झाले काम करायचं पण पेंडिंगच राहत होतं, इतका कंटाळा येऊ लागला आणि उन्हाळ्यामध्ये तरी असंच होतं आहे. तर म्हटलं चला आपण करूयात, नाहीतर माझी एरवी अशी वरचे वर क्लिनिंग चालूच असते कधी ना कधीतरी, किंवा मनात आलं तर मी पूर्ण किचन डीप क्लिनिंग करत असते वेळेची वेळेवरती. पण यावेळेस मला लेट झालं जरा, त्यामुळे मग माझ्यावरती खूप जास्त लोड पडला होता, कारण एकदम असं सगळं क्लिनिंग करायचं म्हटलं ना तर खूप लोड पडतो. प्रत्येक वेळी वरचेवर आपण थोडीशी क्लिनिंग करत राहिलो की मग आपल्याला डीप क्लिनिंगची एवढी गरज नाही पडत जेवढी मला आज पडते. त्यामुळे तुम्ही ना कंटाळा करूच नका, वरचेवरती क्लिनिंग करत राहा आणि डीप क्लिनिंगची तुम्हाला गरज पडणार नाही. बघू शकता तुम्ही डब्यां जेव्हा मी काढले ना त्यावरती ती धूळ दिसत असेल तुम्हाला, एवढी धूळ साचते घरामध्ये. कितीही क्लीन करा, कितीही व्यवस्थित ठेवा, पण काही ना काहीतरी पचका होतोच, एक एकतर धुळीचा होईल किंवा पसाराचा होईल असं होतं. आणि आज ना माझ्यासोबत खूप मोठी गोष्ट घडली आहे, ती तुम्हाला मी पुढे सांगतेच, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कारण ना एक काम करायला गेलो ना आपण काही ना काहीतरी दुसरं काम होऊन बसतं. ते आज माझ्यासोबत घडलं. म्हणजे मला इतका पश्चाताप येत होता ना की मी आज काच क्लिनिंगसाठी काढलं आहे असं वाटत होतं मला. नंतर ना इतकी तोडफोड करावा करावीशी वाटत होती, खूप चिडचिड पण होऊ लागली होती. तर झालं असं की आता तुम्ही बघू शकता मी कडापा सर्व क्लीन करून घेतला आणि जसं मी बोलले की मला डब्बे जे आहेत ते वरतून घासून धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी काय केलं, एक चार पाच असे छोटे छोटे डब्बे घासून घेतले आणि ते नंतर वॉशसुद्धा केले. पण प्रॉब्लेम असा झाला की पाणी जे आहे ना ते पाणीच गेलं. तर मला म्हणजे मी काय केलं, जे पाणी सोडतात ना त्यांना कॉल केला, त्यांना म्हटलं की पाणी चालू करा, पाणी चालू करा, पाणी संपलं आहे. तर मग त्यांनी मोटर चालू केली, त्यामध्ये पाणीसुद्धा आलं नळाला. आणि परत एक पाच मिनिटांनी ना पाणी पुन्हा बंद झालं. तर मी त्यांना पुन्हा कॉल केला, तर ते म्हणे मोटर चालू केली आहे, पाणी कसं काय येत नाही आहे. म्हटलं काय माहिती आहे. तर नळाला प्रॉब्लेम असा झाला की ते पाईप जो आहे नळाचा, I think तिथे की आतमध्ये माहिती नाही कुठे, तर काहीतरी कचरा वगैरे अडकला असणार, कारण ना पूर्ण पाणी बंद झालं आहे. म्हणजे जसं नळ एखादा पाईप ब्लॉक होतो ना त्या टाईपमध्ये पूर्णच पाणी येत नाही आहे, एकदम थोडंसं थेंब थेंब असं पाणी गळतं आहे. आणि मला इतकं टेन्शन आलं होतं की मी म्हटलं आता कायच करू मी आणि काहीच नाही. कारण असं होतं मी एवढा सर्व पसारा काढलेला, जिकडे तिकडे माझी भांडी पांगलेली जी मला घासायची होती. आणि मी तुम्हाला स्टार्टिंगला बोलली होती असं की अगोदर मी स्वयंपाकाची भांडी क्लीन करून घेईल, गॅसवट्या क्लीन करेल आणि त्यानंतर ना मग डबे वगैरे जे आहेत ते घासून काढेल. पण मी तसं काहीच केलं नाही, मी स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की चार वेळा आपण तेच कामं करण्यापेक्षा एकदा भांडी घासायला लागलो ना की सगळी भांडी एकदम घासता येईल आणि किचन वाटासुद्धा नंतर क्लीन करता येईल, म्हणजे परत त्याला क्लीन करायची गरज पडणार नाही. नाहीतर असं होतं ना की आपण अगोदर स्वयंपाकाची भांडी घासायची, मग पुन्हा ओटा खराब होणार साबणाच्या पाण्याने आणि पुन्हा नंतर क्लीन करावं लागणार. असं बघू शकता. आता मी इथे डबे धुत होते, तेवढ्यात पूर्ण पाणी गेलं. मग नंतर मी त्यांना कॉल वगैरे केला तर आता पाणीच येत नाही आहे. आणि नंतर म्हणजे विजय घरी आल्याच्या नंतर मला कळालं की ते नळ जो आहे तो ब्लॉक झाला आहे, त्याला पूर्ण ओपन करून बघायला लागणार. तर आता एवढं टेन्शन आलं होतं ना, जे डबे मी घासून ठेवले होते ते सुद्धा सुकले पूर्ण, त्याला साबण जे आहे ना ती पूर्ण वाळून गेली आहे. मग आणि इकडे खाली एवढा सर्व पसारा पडला आहे, त्यामुळे अजूनच जास्त टेन्शन आलं होतं की आता कायच करून काहीच नाही. मग काय असं मी थांबून तर नव्हते चालणार मला, कारण आत्ता तर मला कुणीही रिपेअर करून देणार नव्हतं, जे काय आहे ते रात्रीच रिपेअर होणार. मग मी बकेटमधनं पाणी आणलं, म्हणजे बाथरूममधून पाणी घेत होते बकेटमध्ये, जशी जशी बकेट संपेल तसं तसं. आणि असेच सगळे डबे घासले, सगळे भांडीसुद्धा अशीच घासून किचन वाटा वगैरे क्लीन केला. म्हणजे जिथे मला तासभर लागायचं ना तिथे मला तीन तास लागले असं तुम्ही समजू शकता. म्हणजे आत्तापर्यंत तर मला असं वाटत होतं की माझं जवळजवळ सगळं आवरलं असं, तिथे माझं अजून काहीच आवरलेलं नाही आहे. एवढा वेळ गेला माझा या कामामध्ये. आणि असं होतं ना की आपण एखादं काम काढलं आणि त्याच्यामध्ये हे असे काहीतरी गडबड गोंधळ वगैरे झाली ना तर मग त्या काम करायचं आपल्याला इंटरेस्टच राहत नाही. मला तसं झालं होतं की असं वाटत होतं आता काहीच नाही करायचं. मी म्हटलं की तुम्हाला सगळं व्यवस्थित शूट करेल वगैरे, पण नंतर मला असं वाटलं की आता काही शूट नाही करायचं आहे मला आणि काही दाखवायचं पण नाही आहे. एवढा ताण आला होता मला. पण असा प्रॉब्लेम होता की म्हणजे यामध्ये चुकी कुणाचीच नव्हती, त्यामुळे मी कुणावर ताणही मारू शकत नव्हते किंवा असं राग राग पण करू शकत नव्हते. मला खूप राग येऊ लागला, तसंच मी असं कंट्रोल केलं असं म्हणतो, तसं झालं. नंतर ना सर्व भांडी वगैरे घासून घेतली आणि डबे पण सुकले होते, त्यांना थोडंसं कपड्याने सुकवलं, म्हणजे ते पाण्याचे डाग उमटणार नाही. आणि जिथल्या तिथे सर्व डबे ठेवून दिले व्यवस्थित. हे ठेवून दिल्याच्या नंतर ना जरा बरं वाटत होतं, कारण ते जे अगोदर धूळ वगैरे बसलेली होती, खराब झालेली होती, नंतर सर्व क्लीन केल्याच्या नंतर ना जरा समाधान वाटत होतं की हां चला जाऊ द्या, काहीतरी करून आपलं झालं आज, बाकी गोष्टी बघता येईल नंतरच्या नंतर. इकडे आता राहिला होता गॅस क्लीन करायचा. आणि बघू शकता जसं मी तुम्हाला सांगितलं बरेच दिवस झाले माझं घराकडे लक्षच नव्हतं, तर त्यामुळे ना माझा गॅस पण जरा खराबच झाला आहे. तर इकडे हे जे सॉफ्टवालं ब्रश आहे ब्लॅक कलरमध्ये आणि हे थोडंसं तार आहे त्याला, त्याला मी हात नाही लावू शकत कारण ते माझ्या पूर्ण बोटामध्ये घुसतील तार, त्यामुळे. तर या ब्रशची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर इकडे ना जे गॅसवरती तुम्ही बघू शकता शेगडीवरती पूर्ण चहा किंवा मग असं काहीतरी वेगळं आपण लिक्विड वगैरे ते ओतू गेलं ना दूध वगैरे, तर ते पूर्ण करपून जातं आणि ते करपलेलं ना घासणीनं सुद्धा निघत नाही, त्याला तुम्ही कितीही काही करा ते निघतच नाही. पण या ब्रशनं ते इझिली निघून जातं. आणि मी एरवी गॅस तसं आठवड्यातून एक ते दोन वेळा ना धुवून घेते, बाकी पुसूनच घेत असते प्रत्येक वेळी. पण म्हणजे ते पुसता वेळी धुता वेळी ना मी जास्त याच्याकडे लक्षच दिलं नाही किती दिवस झाले, पण आता ते खूप जास्त करपून जात होतं. म्हटलं चला आज आपण त्याला क्लीन करूयात. मग ते क्लीन करून घेतलं, गॅस वटा वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आणि आता बारी होती ती म्हणजे या कांद्याची आणि लसूणची, जे की पूर्ण संपत आलेत, मला घ्यायला लागतील उद्या परवामध्ये. आणि लसूण उगा थोडासाच राहिला, पण त्यामध्ये असं झालं, मी एक किलो लसूण घेतला होता मागे, जरा स्वस्त मला मिळाला होता तो, त्यामुळे. पण त्यामध्ये ना अर्ध्याच्या वरती लसूण खराब झाला आहे, त्याला म्हणजे जसं ते लागतं ना कीड, तसं लागलं आहे आणि खूप पिवळासुद्धा पडला आहे. तर म्हटलं ते जो चांगला लसूण आहे त्यामधून तो निवडून घेते आणि जो खराब आहे तो फेकून देता येईल लगेच. कांद्याची सालसुद्धा बरीचशी जमा झाली होती त्या याच्यामध्ये, काय म्हणतो आपण त्याला, कंटेनरमध्ये, कांद्याची जाळीची कंटेनरमध्ये. तर म्हटलं ते पण क्लीन करून घेता येईल आणि ते कंटेनरसुद्धा मला धुवून घ्यायचं आहे. मागच्या महिन्यात मी धुतलं होतं, या महिन्यात काही त्याला वॉश केलंच नाही. म्हटलं ते पण करून घेते आणि त्याबरोबर कांदे लसूणसुद्धा क्लीन म्हणजे साफ होऊन जाईल पूर्ण. मला कळेलसुद्धा की लसूण किती बाकी आहे वगैरे. कांद्याचं कसं आपल्याला कळून जातं, पण लसणाचं जर असं खराब लसूण असेल ना तर त्यामध्ये आपल्याला कळतच नाही किती खराब आहे किंवा किती चांगला आहे. तर त्या हिशोबाने मग मी हे साफ करत बसले. यालासुद्धा माझे पंधरा वीस मिनिट गेले. आजचा माझा पूर्ण दिवसच गेला असं म्हणता येईल. म्हणजे जवळजवळ मला ना हे सर्व आवरायला साडेचार पावणे पाच झाले होते. तर पाण्यामुळे मला जास्त वेळ लागला. मी म्हणजे खूप कमी वेळामध्ये हे सगळं आवरून झालं असतं माझं. एवढं काही डीप क्लिनिंग नाही नव्हती केली मी, पण तरी पाण्यामुळे मला खूप जास्त लेट झाला. आणि इकडे जे गहू गव्हाची गोणी दिसते तुम्हाला पिंक आणि व्हाईटमध्ये, त्यामध्ये त्यामध्ये गहू आहे वीस किलो, ते सुद्धा मला क्लीन करायचे. आणि त्यानंतर रात्री दळणसुद्धा नेऊन ठेवायचे गिरणमध्ये, कारण उद्या गुरुवार आहे आणि उद्या गुरुवारी गिरणी बंद राहील, त्यामुळे मला उद्या प्रॉब्लेम येईल. त्यासाठी मला आज आठवणीने ते करून दळण वगैरे ठेवायला लागेल. तर हे सर्व झाल्याच्या नंतर ना मग फरशी वगैरे पुसून घेईल आणि त्यानंतर मग कपडे धुवायचे आहेत, आंघोळ करायची, हे सर्व कामं बाकी आहेत माझे, ते सुद्धा मला करायचे आहेत. आणि आज मी कपडेसुद्धा एक्स्ट्राचे भिजवलेले, जसं की बेडशीट, टॉवेल, उशांचे कवर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्यात पण माझा बराचसा वेळ जाणार आहे. नंतर ना मी सर्व काम आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली, हेअर पण वॉश केले आणि आता ना चहा घ्यावा असं वाटतंय, कारण खूप थकली आहे सकाळपासून, एवढं काम केलं आणि त्यातली त्यात डोकंसुद्धा माझं खूप खराब झालेलं होतं. असं डिस्टर्ब असेल ना माइंड आपला, मग काहीच करावं असं नाही वाटत. तर म्हटलं आता चहा घेते एकदा मस्तवाला. चहा घेतला ना जरा मला फ्रेश वाटेल, मग थोडंसं आराम करेल. इकडे ना लायटर माझं खराब झालं आहे, ते ना लवकर असं पेटतच नाही त्याने गॅस, मला लवकरच लायटर पण घ्यायला लागेल, तर त्याला मला असं फुकून फुकून पेटवावं लागतं. बघा माझी किती गरिबी आली आहे. <laughs> तर चला असो, मी चहा ठेवला आणि तुम्हाला जे ताटामध्ये शेंगदाणे दिसतात ना ते सुद्धा मला भाजून ठेवायचे, पण मी ते आता उद्या वगैरे करेल, आज तर काही करणार नाही कारण मी खूप थकली आहे. त्याची मला चटणी वगैरे पण वाटायची आहे. चला मग आजचा आपला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला भेटू आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.